जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात वाहतुकीच्या शिस्तीवर भर दिला जातोय, तर दुसरीकडे पुण्यातील मुख्य रस्त्यावर एका तरुण तरुणीच्या वर्तणुकीने सोशल मीडियावर खळबळ उडवली आहे. पुण्यातील शिंदेवाडी भागातील खेड शिवापूर परिसरातून जाणाऱ्या रस्त्यावर एका बाईकवर बसलेलं कपल सार्वजनिक ठिकाणी अतिशय अशोभनीय पद्धतीने शारीरिक जवळीक करताना एका वाहन चालकाच्या कॅमेऱ्यात कैद झालं. हा व्हिडिओ काही क्षणातच सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. सदर कपल दुचाकीवर बसलेले असून एक तरुणी पेट्रोल टँकवर उलट्या दिशेने बसलेली आहे आणि दुचाकी स्वार दुचाकी चालवत आहे. वाहतूक सुरू असतानाच त्यांनी सार्वजनिक ठिकाणी जवळीक दाखवली. अनेकांनी त्यांचा व्हिडिओ केला, पण दुनियाची फिकीर न करता हे कपल त्यांच्या प्रेमात पूर्ण बुडलेत. आजूबाजूचे लोक पाहतायत, पण हे दोघं आपल्याच धुंदीत आहेत. पुण्यातील हा व्हिडिओ आता चर्चेचा विषय ठरतोय. घटनेचा व्हिडिओ एका वाहन चालकाने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात शूट केला आणि तो काही क्षणातच इंटरनेटवर मोठ्या प्रमाणात शेअर होऊ लागला. अनेक सोशल मीडिया वापरकर्त्यांनी या वर्तनावर तीव्र प्रतिक्रिया नोंदवल्या असून सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे कृत्य करणे अत्यंत निंदनीय असल्याचे म्हटले आहे. हे स्पष्ट सांगितलं जात आहे की ही वर्तणूक फक्त कायद्याच्या उल्लंघनाचीच नव्हे, तर सार्वजनिक शिस्तीचा आणि सभ्यतेचा भंग करणारी आहे. या प्रकरणी पोलिसांनी लक्ष दिलं असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्या दोघांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा वर्तनाने समाजात चुकीचा संदेश जातो. कृपया सामाजिक शिस्त पाळावी. अशा धोकादायक पद्धतीने वाहन चालवणाऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.